मुंबईच्या दिशेनं कूच करतायत, ते काय सांगणार?
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आणि महाराष्ट्रालाही सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही, परंतु हिंदूच्या अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दीपावलीसारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी, प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो. अशा वेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून, राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून 4 दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं. सरकारने आता परवानगी दिली आहे, त्यामुळं आंदोलनकर्ते त्यांच्या मागण्या करतात आहे. पण माझ्यासमोर हाच एक प्रश्न आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजींनी 2014 ते 19 या काळात मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून मराठा समाजाला EWS असेल आणि सारथीसारखे त्या ठिकाणी महामंडळ असतील, मराठा समाज आर्थिक दुर्बल सामाजिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सरकारच्या योजना असतील, नोकऱ्याचं आरक्षण असेल, मग 14 ते 19 पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय मिळाला आणि नंतर मात्र शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण जी मूळ मागणी आहे ती मूळ मागणी आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्या. खरं तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने केला. अनावधानाने उद्धव ठाकरे सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही, आमच्या काळात तो सुप्रीम कोर्टात पण टिकला, त्यातही आपण आता काही जाण्याची गरज नाही. पण मला काँग्रेसला विचारायचं आहे, मला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारला विचारायचं आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या भूमिकेला समर्थन केलं आहे, एकीकडे राहुल गांधी ओबीसी समाजाचं आरक्षण कायम राहावं, ओबीसी समाजाच्या पाठीशी देशाच्या सरकारने राहावं आणि दुसरीकडे मात्र नाना पटोले वडेट्टीवार हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे, या टीमच्या मनात काय, या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे. आजच वडेट्टीवारांनी स्पष्ट केलं पाहिजे, आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षणची भूमिका त्यांची आहे का, की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. आमचं सरकारला, मी सरकारमध्ये असताना आताही सरकारमध्ये असताना आमचा सर्वांचं वारंवार एकच म्हणणं राहिलं आहे आणि आमची सर्वांची भूमिका हीच आहे की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण हे जे दिलेलं आहे किंवा देणार आहे त्याबद्दलची काही चर्चा झाली पाहिजे. सरकारने चर्चा त्या ठिकाणी करण्याची तयारी दर्शवली आहे, ही चर्चा झाली पाहिजे. पण ओबीसीतनं आरक्षण काढून एका समाजातनं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या, दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून तिसऱ्या समाजाला द्या, या ठिकाणी संवैधानिक ढाचा आणि या ठिकाणी जे सामाजिक जे संतुलन आहे ते बिघडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठलाही विचार करताना मात्र हाच केला पाहिजे, ज्या ज्या समाजाचं आरक्षण कायम ठेवून जी नवीन मागणी आहे त्याचा वेगळा विचार केला पाहिजे.
काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, ओबीसी मधून आरक्षण जी मागणी केली जाते स्पष्ट भूमिका न ठेवत एक कुठेतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. वारंवार तुमच्याकडून मागणी होते तरी ती स्पष्टता येत नाही.
मी तेच सांगतो आहे की जे आमदार, खासदार किंवा माननीय शरद पवार साहेब किंवा माननीय आमचे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा माननीय काँग्रेसचे काही नेते असतील, उद्धव ठाकरे आपले बाळासाहेब थोरातजी असतील किंवा अशोक आपले हे सुशीलकुमार शिंदे असतील किंवा या ठिकाणी नाना पटोले आहेत, त्यांचे वरिष्ठ नेते आहेत काँग्रेसचे. राहुल गांधी एकीकडे देशामध्ये ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा, जनगणना करा ओबीसीची, असा त्या ठिकाणी पिछडी जाती पिछडी जाती वारंवार त्यावर राजकारण करतात. आणि इकडे मात्र जी ओबीसी 18 पगड जाती मागासवर्गीय समाज जो आहे या समाजामधून आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या ही भूमिकेला समर्थन करतात आहे. हे मात्र मला या ठिकाणी स्पष्टता आली पाहिजे. काँग्रेस पार्टीने स्पष्ट केलं पाहिजे की मागासवर्गीय पिछडा समाजाचं आरक्षण काढून आपण का मराठा समाजाला द्यायचा आपला निर्णय आहे किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे असं मला वाटतं.
आज बाळासाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनी पाठिंबा दिलेला आहे जरांगे पाटलांनी.
विखे पाटील.
ते जरांगे पाटलाला पाठिंबा देण्याचं, त्यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्याचं, आंदोलनाला पाठिंबा देण्याचं कोणाचं नामच नाही आहे. पण भूमिका काय?
मागासवर्गीय पिछडा 353 जातीचा 18 पगड जातीचा ओबीसी समाज, या समाजाचं आरक्षण काढून आपण इतर समाजाला द्यायचं का? हा जो संवैधानिक प्रश्न आहे या प्रश्नावर काँग्रेसचं मत काय? आणि काँग्रेसने जर या ठिकाणी खुलं या ठिकाणी समर्थन दिलं असेल तर ते मात्र ओबीसी विरुद्ध आहे.
राधाकृष्ण
आणि ओबीसी विरुद्ध असं एकीकडे राहुल गांधी ओबीसीच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी गप्पा मारणे, एकीकडे राहुल गांधी त्या ठिकाणी ओबीसीच्या पिछड्या जातीबद्दल जनगणनेची त्या ठिकाणी मागणी करणे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जनगणना तर दिलीच आहे, जातनीय जनगणना दिली आहे, पण एकीकडे अशी नौटंकी करणे, दुसरीकडे असं त्या ठिकाणी सरड्यासारखं पलटणे, हे मला या ठिकाणी स्पष्ट होत नाही आहे. खरं तर आज काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी येऊन स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसी पिछडा जाती मागासवर्गीय समाजाच्या 18 पगड जाती 353 जातीमधलं आरक्षण काढायचं आहे का, ते दुसऱ्या समाजाला द्यायचं आहे का, की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, कुठल्या भूमिकेवर तुम्ही आहे हे स्पष्ट केलं पाहिजे.
राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत आज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे शासनाच्या वतीनं.
शासनाच्या वतीने
ते घेतली पाहिजे. देणे, मराठा समाजाचा हिस्सा काढून ओबीसीला देणे, ओबीसीचा हिस्सा काढून मराठाला देणे, हा जो निर्णय आहे हा जरा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी शासन विचार करेल. पण खऱ्या अर्थाने जी काँग्रेसने आज भूमिका घेतली आहे त्याची स्पष्टता आज आली पाहिजे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघानं तुमचं कौतुक केलेलं आहे की तुम्ही ओबीसीच्या हिताची भूमिका घेतली. आज त्यांची बैठकही आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर.
बैठक पण आहे जरांगेच्या.
मी एवढंच म्हटलं आहे, कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता दुसऱ्या समाजाला देऊ नका. उलट मराठा समाजाचं आरक्षण वेगळं करूया, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलंच गेलं पाहिजे, या भूमिकेत आपण असलं पाहिजे. आम्ही त्या भूमिकेत आहोत, आमचे मुख्यमंत्री या भूमिकेमध्ये आहे. आणि पहिल्यांदा मराठा समाजाला म्हणजे 50-50 वर्ष शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते आणि खास करून मराठा समाजाचे अनेक नेते मुख्यमंत्री पदापर्यंत राहिले, पण कधी मराठा समाजाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही. देवेंद्र फडणवीस सरकारनंतर पहिल्यांदा मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षणाचा विषय आला, त्यानंतर त्या ठिकाणी आरक्षणाचा निर्णय झाला, त्यानंतर हायकोर्ट सुप्रीम कोर्टानंतर आरक्षण टिकलं. त्या मला वाटतं हे सर्व देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये झालं. मग माननीय एकनाथ शिंदेजींनी याच्यात पुढाकार घेतला, आता देवेंद्रजी पुन्हा पुढाकार घेत आहे. एवढा सारा पुढाकार मराठा आरक्षणाकरता घेतल्यावरही आणि समाजाचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मागण्या त्या पूर्ण करत असतानाही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींना, नेमकं देवेंद्रजींना म्हणजे देवेंद्रजींना नेमकं बाकी सर्व नेत्यांना सोडून देवेंद्रजींना टार्गेट करणे, देवेंद्रजीबद्दल एकेरी बोलणे, देवेंद्रजीच्या त्या ठिकाणी इतक्याच अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता या महाराष्ट्राला असताना 14 कोटी जनतेचा विश्वास ज्या नेत्यावर आहे, 3 कोटी 17 लाख मतं घेऊन जे सरकार निवडून आलाय, 237 आमदार घेऊन जे सरकार निवडून आलाय, असा सरकारचा अत्यंत महत्वाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाने त्यांना टार्गेट करण्याकरता, म्हणजे देवेंद्र फडणवीसजी मराठा नाही आहे का, ही चूक आहे का? खऱ्या अर्थाने ही चूक आहे का? त्यांना टार्गेट करणे ही काही जी काही सुरू आहे ते काही योग्य दिसत नाही आहे. तुम्ही मागण्या नक्की करा, जरूर करा, पण मराठा समाजाच्या माध्यमातून तुम्ही एका नेत्याला त्या ठिकाणी टार्गेट करणे ही भूमिका काही योग्य नाही आणि काँग्रेस पार्टीची भूमिका स्पष्ट झाली पाहिजे.
नाना पटोले यांनी काल गोल गोल भूमिका घेतली, स्पष्ट असं म्हटलेलं नाही की ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे. गोल गोल भूमिका काँग्रेसच्या कुठल्याच नेत्याची नाही.
गोल गोल भूमिका घेत आहे. इकडे राहुल गांधी स्पष्ट सांगतात हम पिछड़ा के पीछे है, हम पिछड़ा के पीछे है, पिछड़ा के पीछे है. मग त्या ठिकाणी तुम्ही जे ओबीसी समाजाचं आरक्षण कमी करण्यासाठी जे त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा कसा दिला? काँग्रेस पार्टी ठराव घेतलाय का? राहुल गांधींनी तुम्हाला आदेश दिले आहेत का? राहुल गांधीसह तुम्ही चर्चा केली आहे का? राहुल गांधीचं म्हणणं आहे का तुम्ही असं करा? नाना पटोले वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे, सुशील कुमार शिंदेजींनी स्पष्ट केलं पाहिजे की पिछडे जातीचं आरक्षण कमी करून तुम्ही इतरत्र त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात, ते कमी करण्याचा प्रयत्न करतायत, हे तुम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे का? हे काँग्रेसने स्पष्ट केलं पाहिजे.
आज मुंबईत बॅनर लागले, तुम्ही म्हणता देवेंद्रजी मराठा नाहीत, ही त्यांची चूक. आज बॅनर लावण्यात आले की देवेंद्र फडणवीसांनी काय काय केला असे बॅनर सुद्धा मुंबईत
मराठा समाज देवेंद्र फडणवीसांच्या मागे आहे, भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा आहे, पण काही लोक देवेंद्र फडणवीसजींच्या जातीला घेऊन, समाजाला घेऊन, त्यांच्या परिवाराला घेऊन
केला असे बॅनर सुद्धा मुंबईत.
मराठा समाज देवेंद्र फडणवीसांच्या मागे आहे, भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा आहे, पण काही लोक देवेंद्र फडणवीसजींच्या जातीला घेऊन, समाजाला घेऊन, त्यांच्या परिवाराला घेऊन या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात आहे. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला हे मान्य नाही. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनता ही सहन करणार नाही आहे. मी वारंवार सांगतो आहे की मराठा समाजाला आरक्षण देणे ही आमची जबाबदारी, आम्ही काम करतोय, आमचं सरकार काम करते आहे. या ठिकाणी आमचे राधाकृष्ण विखे पाटीलजी त्या ठिकाणी उपसमितीचे त्या ठिकाणी आहेत, ते त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. पण काँग्रेसने मात्र आज आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काँग्रेसने सांगितलं पाहिजे की होय ओबीसीचं आरक्षण कमी करा, होय 18 पगड जातीचं आरक्षण कमी करा, या राज्यातल्या 353 जाती ज्या मागास आहेत त्यांचं आरक्षण कमी करा, हे सांगितलं पाहिजे. काँग्रेसने कमी करणार आहे, काँग्रेसने आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजाला SC ST OBC ला आरक्षण कमी करू नका.
काल जरांगे पाटील यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं, पण मुख्यमंत्र्यांवर टीका केली. अशी चर्चा आहे की ते मराठा आहे म्हणून त्यांचं कौतुक केलं आणि मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जात आहे.
एकनाथ शिंदेजी उत्कृष्ट नेते आहेत, अजित पवारजी अत्यंत धडाकेबाज निर्णय करणारे नेते आहे, त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. पण देवेंद्र फडणवीसजी सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आणि ज्याला संपूर्ण महाराष्ट्र नंदुरबारपासून गडचिरोलीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक गावापासून, गल्लीपासून, चौकापासून या राज्याला विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प ज्यांनी केला त्या नेतृत्वाला मात्र तुम्ही क्रिटिसाइज करता आहेत. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे नाही आहेत, ते एका ब्राह्मण समाजातून येतात किंवा त्या ठिकाणी मराठा समाजातून येत नाही, ओबीसी समाजातून येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे का? त्यांनी जन्म मराठा समाजात किंवा ओबीसी समाजात घेतला नाही, हे त्यांच्या हाती होतं का? खऱ्या अर्थाने मेरिटवर, खऱ्या अर्थाने त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आज संपूर्ण महाराष्ट्राने कौतुक केलं. 14 ते 19चा काळ, नंतरचा एकनाथ शिंदे साहेबाचा काळ आणि आत्ताचा देवेंद्रजीचा काळ, ज्यात देवेंद्रजींनी 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र याची भूमिका तयार केली आणि या महाराष्ट्राला देशाबरोबर समोर नेण्याचा प्रयत्न करतात आहे. अशा वेळी मात्र त्यांच्याबद्दल गलिच्छ भाषेत बोलणे आणि समाजाला, मराठा समाजाच्या इतर नेत्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कामाबद्दल कौतुक करणे ते केलं पाहिजे, आम्ही करतो. एकनाथजी सारखा अत्यंत चांगला नेता, अजित पवार सारखा एकदा चांगला नेता आमच्या सरकारमध्ये आहे, आमचे महायुतीचे घटक आहे, ते आमच्याकरता महत्वाचे आहे, ते आमचे नेते आहेत. पण एकीकडे असं करताना दुसरीकडे मात्र देवेंद्रजींना क्रिटिसाइज करणे, त्यांच्या जाती समाजाहून त्यांच्या परिवारावर क्रिटिसाइज करणे हे मात्र महाराष्ट्राला मान्य नाही, हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाची एक बैठक होत्या, ती त्यांच्या अस्वस्थतेमुळे होत्या. आश्वस्त सरकारने जरी केलं असलं तरी जरांगे पाटील यांची मुंबईकडे केलेली कूच, त्यांनी केलेली घोषणा आरक्षणाशिवाय पर्याय नाही आणि दुसरीकडे सरकारकडून त्या बाबतीत.
त्यांचं समाज म्हणून जबाबदारी आहे, ओबीसी समाजाची, ते ओबीसी समाजाची ती संघटना आहे. पण सरकार म्हणून मी सांगतो की काँग्रेस पार्टीने किंवा आज मी भारतीय जनता पार्टीचा प्रमुख पदाधिकारी म्हणून सांगतो की काँग्रेस पार्टीने आज आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काँग्रेस पार्टीने सांगितलं पाहिजे की होय, 18 पगड जाती मागासवर्गीय समाजाचं आरक्षण कमी करा आणि इतर समाजाला द्या.
ही जी काँग्रेसची भूमिका आहे ही आहे की नाही? ही नाना पटोलेची भूमिका आहे का? आजच तुम्ही नाना पटोलेला जाऊन विचारा, आजच तुम्ही वडेट्टीवारांना विचारा, आजच त्या ठिकाणी त्यांच्या सर्व नेत्यांना विचारा आणि सांगाल, विचारा त्यांना की भूमिका काय आहे. एकीकडे ओबीसीची गोष्ट करायच्या, ओबीसी समाजाला त्या ठिकाणी सांगायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आणि ओबीसीचं आरक्षण जात असताना मात्र गप्प बसायचं, हे काही बरोबर नाही. आम्ही मराठा समाजाच्या मागे उभे आहोत, याचा अर्थ असा नाही की आम्ही दुसऱ्या समाजाचं आरक्षण कमी करून या समाजाला द्या, या भूमिकेला आम्ही नाही आहे.
सर, राहुल गांधी ने कहा है कि 6 महीने के अंदर वोट चोरी को सामने लाऊंगा, साथ ही वोट चोरी के मॉडल को सबके सामने लेकर आऊंगा।
मुझे लगता है जिस प्रकार से झूठा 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 बोलते जा रहे राहुल गांधी, मुझे ऐसा लगता है 2014 से लेके 2024 तक जिस प्रकार से देश में हमने काम करके वोट लिया है, वोट देने वाले ईमानदार लोगों को आप आरोपी के पिंजरे में खड़ा कर रहे हो. आपकी जीवन की यही गाथा होगी, आपके परिवार की. जो कांग्रेस पार्टी ने राज चलाया देश में, ये वोट चोरी करके चलाया होगा, इस वजह से उनको वोट चोरी दिख रही है. हमने ईमानदारी से सवेरे सात रात दिन काम करके, हमारे मोदी जी ने रात दिन काम करके अपना जीवन पूरा खपाकर, अपना जीवन पूरा इस देश को देकर, 140 करोड़ जनता को समर्पित कर कर एक एक वोट जमा किया है. हर समाज पे हम पहुंचे हैं, हर व्यक्ति के पास हम पहुंचे हैं, आदिवासी हो, मागासवर्गीय हो, संविधान को हाथ में लेकर मोदी जी ने विकसित भारत का संकल्प किया है. एक एक वोट हम जोड़ रहे हैं और उसके बाद हमको जो वोट मिलते हैं उसके बाद उस वोटों पे आप आरोप लगाते हो. तो मुझे लगता है राहुल गांधी केवल उनके पास उनका नेतृत्व मेंटेन रखने के लिए, उनकी कांग्रेस की लीडरशिप मेंटेन रखने के लिए और कांग्रेस पार्टी छोड़कर जो लोग जा रहे हैं उनको रोकने के लिए राहुल गांधी झूठा प्रचार कर रहे हैं, इतना ही मुझे समझता है.
मुंबई की विरार में इमारत हादसे में मृतकों की संख्या 15 पहुंची है. 30 घंटे बाद भी एनडीआरएफ का रेस्क्यू ऑपरेशन जारी है.
बहुत दुखद घटना हुई है और मैं बहुत शोक व्यक्त करता हूँ कि इस प्रकार से रात में ही सेलिब्रेशन हुआ था वह एक छोटे बच्चे का, और उसमें 1 साल का बच्चा था और ये सब उनके परिवार के लोग थे, फिर कुछ रिलेटिव भी आए थे, वो बिल्डिंग में रहने वाले लोग हैं. बहुत हादसा दुखदायक है. आज NAGPUR के धापेवाड़ा में भी 3 लोग बिजली गिरकर मर गए, वो भी दुखद है. मैं विघ्नहर्ता भगवान गणेश जी से प्रार्थना करता हूँ कि सभी का जीवन मंगलमय रहे और इस महाराष्ट्र में कोई भी विघ्न न आए, ये प्रार्थना मैं गणेश जी से करता हूँ.
तुम्ही आज सावनेरला चाललेले आहे सांत्वना करायला, काल वीज पडून त्याचा मृत्यू झाला होता. काय सांगाल?
मी आता निघालोच आहे सावनेरला, आता पोस्टमार्टम झालेला आहे, सर्व डेड बॉडी झालेल्या आहे आणि सरकारकडून जी काही मदत आपल्या NDRF SDRFच्या नियमाप्रमाणे जी काही पाहिजे ती आमच्या कलेक्टरनी रात्रभरात सर्व घरी पोहोचवलेली आहे.
शासनाकडून नुकसान भरपाई.